ST bus, गणपतीपुळेचा प्रवास, बाबू कालिया ही तीन नावं घेतली तर डोळ्यांसमोर येतं नवरा माझा नवसाचा या चित्रपटाचं नाव. सचिन पिळगावकरांचा 2004 मध्ये प्रदर्शित झालेला हा चित्रपट आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. या चित्रपटातील संवाद आणि यामधील गाणी विशेष लक्ष वेधून घेतात. तर आता या सदाबहार चित्रपटाचा दुसरा भाग प्रेक्षकांच्या भेटीला येण्यासाठी सज्ज झाला आहे. तब्बल 20 वर्षांनी नवरा माझा नवसाचा या चित्रपटाचा दुसरा भाग येणार असल्याने प्रेक्षकांमध्ये देखील कमालीची उत्सुकता निर्माण झाली आहे. पहिलं पोस्टर, पहिलं गाणं, टीझर यानंतर आता नुकताच नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित करण्यात आला आहे. यंदा सचिन पिळगावकर म्हणजेच वॅकी आणि त्यांचं कुटुंबीय एसटीचा नव्हे तर कोकण रेल्वेचा प्रवास करणार आहेत. नवरा माझा नवसाचा 2 ट्रेलरमध्ये सुरुवातीलाच अभिनेत्री हेमल इंगळे गणपती बाप्पाला कौल लावत असल्याचा प्रसंग पाहायला मिळत आहे. यानंतर वॅकी आणि त्याचं कुटुंबीय हा नवस कसा फेडणार याची मनोरंजन कहाणी सुरू होते. पहिल्या भागात बाबू कालिया 80 कोटींचे हिरे घेऊन पळाला होता. मात्र या भागात हिऱ्यांची किंमत दुपटीने वाढलेली दाखवण्यात आली आहे. 800 कोटींचा हिऱ्यांचा आणि नवसाचा नेमका काय संबंध आहे? वॅकी आणि त्याचं कुटुंबीय यावेळी एसटी सोडून कोकण रेल्वेने गणपतीपुळ्याला का निघालेत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं प्रेक्षकांना 20 सप्टेंबरला चित्रपटगृहात पाहायला मिळणार आहे. नवरा माझा नवसाचा 2 हा बहुप्रतिष्ठित चित्रपट येत्या 20 सप्टेंबरला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ट्रेलर प्रदर्शित होताच नेटकऱ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला आहे. या चित्रपटाच्या ट्रेलरवर कौतुकाचा वर्षाव करण्यात येत आहे. नवरा माझा नवसाचा 2 हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.